उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जर्मनीशी मैत्री आणि भागीदारी आणखी मजबूत करण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचं जर्मनीच्या चान्सलरसोबतच्या द्विपक्षीय चर्चेनंतर प्रधानमंत्र्यांचं संयुक्त पत्रकार परिषदेत प्रतिपादन. आयपॅक कंपनीवर टाकलेल्या छाप्यात अडथळे आणल्याचा आरोप करत ईडीची ममता बॅनर्जींच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीदिनी देशभरातून आदरांजली. आणि मलेशिया आणि इंडोनेशिया या देशांकडून ग्रोक या कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित चॅटबॉटवर बंदी. भारत जर्मनीशी मैत्री आणि भागीदारी आणखी मजबूत करण्यासाठी वचनबद्ध आहे, असं प्रतिपादन आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज अहमदाबाद इथं जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मर्झ यांच्यासह संयुक्त पत्रकार परिषदेत बोलत होते. भारत आणि जर्मनीने आपल्या धोरणात्मक भागीदारीची पंचवीस वर्ष पूर्ण केली असून यंदा दोन्ही देशांच्या राजनैतिक संबंधांना पंचाहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. हे टप्पे सामायिक महत्वाकांक्षा, परस्पर विश्वास आणि सहकार्याला सातत्याने बळकटी देणारे आहेत, असंही मोदी म्हणाले. भारत आणि जर्मनीसारख्या प्रमुख अर्थव्यवस्थांमधल्या सहकार्याविषयी मोदी म्हणाले.
भारत और जर्मनी जैसे देशों की अर्थव्यवस्थाओं के बीच करीबी सहयोग पूरी मानवता के लिए महत्वपूर्ण है. बढ़ते व्यापार और निवेश संबंधों ने हमारे स्ट्रेटेजिक पार्टनरशिप को नई ऊर्जा दी है. हमारा द्विपक्षीय व्यापार अब तक के अपने सर्वोच्च स्तर पर पहुंच चुका है और पचास बिलियन डॉलर के आंकड़े को पार कर गया है. दो हज़ार से अधिक जर्मन कंपनियां भारत में मौजूद है. ये भारत के प्रति उनके अटूट विश्वास को दर्शाता है.
तत्पूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि जर्मनीचे चान्सलर फ्रेडरिक मर्झ यांच्यात आज गुजरातमध्ये गांधीनगर इथल्या महात्मा मंदिरात बैठक झाली. मर्झ यांचा हा पहिलाच दौरा असून विविध क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. यावेळी गेल्या पंचवीस वर्षात भारत जर्मनी दरम्यानच्या धोरणात्मक भागीदारीमध्ये झालेल्या प्रगतीचा आढावाही घेण्यात आला. तत्पूर्वी प्रधानमंत्री मोदी आणि चान्सलर मर्झ यांनी साबरमती आश्रमात महात्मा गांधींना अभिवादन केलं. तसंच महात्मा गांधींचं निवासस्थान असलेल्या हृदयकुंज इथं भेट देऊन चरख्यातून सूत काटण्याची प्रक्रियाही पाहिली. तसंच अहमदाबादमध्ये साबरमती रिव्हरफ्रंट इथं आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवातही भाग घेतला. पश्चिम बंगालमध्ये कोळसा घोटाळ्याच्या संदर्भात I pack कंपनीवर टाकलेल्या छाप्यात मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यासह राज्य सरकारनं हस्तक्षेप केल्याचा तसंच अडथळे आणल्याचा आरोप करत ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. मुख्यमंत्री बॅनर्जी यांनी छापे टाकलेल्या ठिकाणांवर प्रवेश करून आयपॅक कंपनी परिसरातून दस्तऐवज आणि इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांसह महत्वाचे पुरावे ताब्यात घेतल्याचा आरोप ईडीने आपल्या याचिकेत केला आहे.
आयपॅक ही कंपनी राजकीय सल्लागार म्हणून काम करते. या कंपनीवर ईडीने केलेल्या छाप्यासंदर्भात सुनावणीशिवाय कोणताही आदेश देऊ नये अशी मागणी करणारा कॅव्हेट पश्चिम बंगाल सरकारने सर्वोच्च न्यायालयात दाखल केला आहे. तसंच छापेमारीच्या कारवाईत सहभागी झालेले ईडी कर्मचारी तसंच सीआरपीएफ जवानांची नावं आणि तपशील मिळवण्यासाठी पश्चिम बंगाल पोलिसांनी ईडीशी संपर्क साधण्याचा निर्णय घेतला आहे. विकसनशील देशांच्या विकास उद्दिष्टांना खीळ न बसता त्यांच्या हरित ऊर्जा उत्पादनाची क्षमता वाढवण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्याची गरज असल्याचं केंद्रीय नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय नवीकरणीय ऊर्जा संस्थेच्या अबुधाबी इथं आयोजित सोळाव्या सभेत ते काल बोलत होते. हरित ऊर्जेची निर्मिती, साठवण, हरित हायड्रोजन, ग्रीड इत्यादींसाठी येत्या दोन हजार तीस सालापर्यंत भारतालाच तीन अब्ज अमेरिकन डॉलर्सची गरज पडणार आहे असं ते म्हणाले. प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजनेअंतर्गत गेल्या दोन वर्षात भारतभरात अडीच कोटी घरांच्या छतांवर सौर पॅनल्स लागली आहेत. तसंच सुमारे दोन कोटी शेतकऱ्यांच्या डिझेलवर चालणाऱ्या कृषी यंत्रांना सौर ऊर्जेवर चालवण्यासाठी पीएम कुसुम योजना कार्यरत आहे असंही ते म्हणाले. तामिळनाडूमधल्या करूर इथं झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी चौकशीसाठी टी व्ही के अर्थात तमिळगा वेत्री कळघम पक्षाचे नेते विजय नवी दिल्लीत सीबीआयच्या मुख्यालयात पोहोचले. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात झालेल्या या चेंगराचेंगरीत एक्केचाळीस जणांचा मृत्यू झाला होता. इस्रोने श्रीहरिकोटामधल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून आज सकाळी P S L V C बासष्ट या अंतराळयानाद्वारे केलेल्या E O S N one अर्थात पृथ्वी निरीक्षण उपग्रह आणि इतर चौदा व्यावसायिक उपग्रहांच्या प्रक्षेपणाच्या तिसऱ्या टप्प्यात यानाच्या मार्गात काही अनपेक्षित बदल दिसून आल्याचं इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी म्हटलं आहे. प्रक्षेपणातले दोन टप्पे यशस्वीपणे पार पडले, परंतु तिसऱ्या टप्प्याच्या शेवटी यानाच्या स्वतःभोवती फिरण्याच्या वेगात बदल दिसून आला. या संबंधात इस्रोला यानाकडून मिळालेल्या माहितीचं विश्लेषण सुरू असल्याचं नारायणन यांनी म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीदिनी आज देश त्यांना आदरांजली वाहत आहे. विवेकानंदांचा जयंती दिवस राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहिली आहे. भारतीय संस्कृतीने दिलेलं शाश्वत ज्ञान जगापर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम स्वामीजींनी केलं असं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनीही स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांचं पुण्यस्मरण केलं आहे. स्वामी विवेकानंदांच्या जीवन आणि शिकवणीतून स्वयंशिस्त, निस्वार्थ सेवाभाव आणि अंतर्मनाची शक्ती वाढवण्यासाठी सर्वांना प्रेरणा मिळत आहे असं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय युवा दिनानिमित्त स्वामीजींच्या चरित्रातून देशवासियांना आणि विशेषतः तरुणांना नवीन शक्ती आणि आत्मविश्वासाची प्रेरणा मिळेल असं आपल्या संदेशात म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि इतर मान्यवरांनीही स्वामी विवेकानंदांना आदरांजली वाहिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाबाई यांचीही जयंती आज देशभरात साजरी होत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांना अभिवादन केलं आहे. मलेशिया आणि इंडोनेशिया या देशांनी ग्रोक या कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित चॅटबॉटवर बंदी घातली आहे. एलॉन मस्क यांच्या एक्स ए आय कंपनीने तयार केलेल्या या चॅटबॉटचा वापर अश्लील छायाचित्र, चित्रफिती आणि इतर अश्लील आशय निर्मितीसाठी होत असल्यामुळे हे पाऊल उचलल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. डिजिटल विश्वात कार्यरत नागरिकांच्या सुरक्षितता आणि मानवाधिकारांचं यातून उल्लंघन होत असल्याचं इंडोनेशियाचे डिजिटल व्यवहार मंत्री मेतुया हफीद यांनी म्हटलंय. ग्रोकचा गैरवापर केला जाऊ नये म्हणून अनेक प्रतिबंधात्मक उपायांची योजना केली जाणार आहे. तोपर्यंत ही बंदी कायम राहील असं दोन्ही देशांनी म्हटलं आहे. जागतिक पातळीवर आपल्या शक्तीवर फक्त आपल्याच नैतिकतेचं बंधन आहे, आंतरराष्ट्रीय कायद्याचं आपल्या कारवायांवर काहीही नियंत्रण नाही असं मत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यक्त केलं आहे. गेल्या आठवड्यात एका वृत्तपत्राला त्यांनी मुलाखत दिली. त्या मुलाखतीची लिखित प्रत काल प्रसिद्ध झाली. अमेरिकेच्या सुरक्षेला धोका आहे असं जर ट्रम्प यांना वाटत असेल तर अशावेळी त्यांना थांबवू शकेल अशी एखादी गोष्ट आहे का असं त्यांना विचारलं असता फक्त आपली नैतिकता आणि आपले विचारच आपल्याला थांबवू शकतात असं ट्रम्प यांनी सांगितलं. कच्च्या तेलाचा भाव आज आठ रुपयांनी घसरून पाच हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये प्रति बॅरल झाला. जागतिक बाजारात होणाऱ्या अतिरिक्त पुरवठ्यामुळे किमतीवर परिणाम झाला आहे. झारखंडमधल्या गरहवा इथं ट्रकने कारला धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू झाला आहे. बेलचंपा परिसरात काल रात्री उशिरा हा अपघात झाला. मृत व्यक्ती पलामू जिल्ह्यातले रहिवासी होते. बिलासपूर इथून लग्न समारंभ आटपून ते परत असताना हा अपघात झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. महिलांच्या प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूचा सामना युपी वॉरियर्सशी होणार आहे. नवी मुंबईत डॉक्टर डी वाय पाटील मैदानावर आज संध्याकाळी साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. हा या स्पर्धेचा पाचवा सामना आहे. पहिल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्सने मुंबई इंडियन्सवर तीन गडी राखून विजय मिळवला होता. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जर्मनीशी मैत्री आणि भागीदारी आणखी मजबूत करण्यासाठी भारत वचनबद्ध असल्याचं जर्मनीच्या चॅन्सेलरसोबतच्या द्विपक्षीय चर्चेनंतर प्रधानमंत्र्यांचं संयुक्त पत्रकार परिषदेत प्रतिपादन.
आयपॅक कंपनीवर टाकलेल्या छाप्यात अडथळे आणल्याचा आरोप करत ईडीची ममता बॅनर्जींच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीदिनी देशभरातून आदरांजली. आणि मलेशिया आणि इंडोनेशिया या देशांकडून ग्रोक या कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित चॅटबॉटवर बंदी. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.